धन्यवाद. आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया R K पक्षाचे आज जो उपक्रम या ठिकाणी सुरू केला आहे त्याचं नेतृत्व सामाजिक नेते, बौद्धचारी तसेच R P I R K पक्षाचे बदलापूर शहर अध्यक्ष गजरमल साहेब यांच्या नेतृत्वात आज या कार्यक्रमाचा दुसरा आठवडा आणि दुसरा वेळ की आपण आज हा कार्यक्रम करत आहोत. खऱ्या अर्थाने हा कार्यक्रमाला सुरुवात केली ती बुद्धवंदना आणि भाषण कौशल्य सुधारणं याचा हा उद्देश होता आणि जेणेकरून ह्या क-, भाषण कौशल्याचा म्हणजेच आपल्यातल्या प्रत्येक व्यक्तीला खाली बसून टाळ्या वाजवणेच नाही तर आपलं मत खंबीरपणे समोर जाऊन बोललं पाहिजे, व्यक्त केलं पाहिजे. याच्यासाठी याच उद्देशाने आपण या ठिकाणी बुद्धवंदनेबरोबर भाषण कौशल्य हा उपक्रम, हा सत्र चालू केला आहे. आज या ठिकाणी आपले गुरुजी आपल्याला नेहमी मार्गदर्शन करतच असतात, प्रत्येक गोष्टीवरती मार्गदर्शन करतच असतात. आज वंदना केल्याच्या नंतर महिलांनी या कार्यक्रमाचा ताबा घेतल्याच्या नंतर भावनाताईंनी आपल्याला रमामाई आठवण दिली. रमामाई अशी आठवण दिली की ती मनातली रमा डोळ्यामध्ये आणून ठेवली, अशी रमामाई भावनाताईंनी या ठिकाणी बोलून दाखवली. त्याचबरोबर मगरताईंनी आपल्या मुलांवरती भीमाचे संस्कार कसे असावे ते मगरताईंसारखेच असावे असं आज तरी मला वाटतं की जेणेकरून प्रत्येकाने प्रत्येक आईने आपल्या मुला मुलाबाळांना काय सांगावं, काय दाखवावं. तर आज जगामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की आपण बावीस प्रतिज्ञा घेतल्या, बावीस प्रतिज्ञा घेतल्या, त्या बावीस प्रतिज्ञामध्ये आपण देव देवता मानणार नाही हे कुणी सांगितलंय? ज्यांनी आपल्याला ह्या घाणीतून काढलं अशा व्यक्तीने सांगितलंय की आपण देव देवता मानणार नाही. कारण आपण अशा परिस्थितीत होतो की आपली सावली देवाच्या सोडा तर कोणत्या माणसाला चालत नव्हती, अशी आपली परिस्थिती होती. आणि ह्या परिस्थितीमधून काढण्याची फक्त ताकद दाखवली ती म्हणजे माझे बाप बी आर आंबेडकर यांनी आपल्याला ह्या सगळ्यातून काढलं आणि त्यांनी सांगितलं आपल्या देवदेवता मानणार नाही. पण आज जगात, देशात नाही तर जगातच म्हणावं लागेल, कारण लोकांची बौद्ध धर्मावरनं किंवा त्या मार्गावरनं वाटचाल कुठेतरी विसरत लोक देवळासमोर किंवा देवासमोर जात नाहीत किंवा चांगलं नाही, पण लांबून असं आहे. कारण कारण अजूनपर्यंत तोंडावरून गेलं असेल ना तरी मनातून नाही लोकांच्या गेलं, कारण त्याच्या त्याच्या मनात ते रुतलेलंच आहे. आणि तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल झालं तरी मला नेहमी वाटत असतं की ठीक आहे, ज्याची त्याची मनाची भावना आहे जो तो व्यक्त करतो, पण मला असा नेहमी प्रश्न पडतो की आपण ज्या पद्धतीने इतर समाजाच्या आहेत तर देवांना जसं पुजतो, तर खरंच ती लोक आपल्या देव, आपल्या आंबेडकरांना, बुद्धांना एवढं मानतात का, एवढं पुजतात का? कधी विचार तरी करतात का की ते बुद्धविहार आहे तिथं जाऊन यावं, तिथं आज जयंती आहे तिथं जाऊन यावं, आज बुद्ध पौर्णिमा आहे तिथं जाऊन दर्शन घेऊन यावं, अशी कधीच अशा थोडके लोक, सर्वच नाहीत, अशी थोडकी लोक आहेत की जेणेकरून काही दिखाव्यासाठी, काही मनापासून, काही अनुकरण करून येतात, पण पण असं सगळ्या समाजाचे येतात असं नाही.